Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पन्नासपैकी नव्याण्णव गुण देऊन विद्यार्थ्यांना दिला आश्चर्याचा धक्का. सोलापूर विद्यापीठ बी एस सी सेमिस्टर तीनचा निकाल जाहीर. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीने घेण्यात आलेल्या बी एस सी सेमिस्टर तीनचा ऑनलाईन निकाल जाहीर झाला. निकालामध्ये काही विद्यार्थ्यांना पन्नास गुणाच्या परीक्षेत एका विषयाला चक्क नव्याण्णव गुण देण्यात आले होते. निकाल पाहून संबंधित विद्यार्थ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. आपण नेमकी परीक्षा किती गुणाची दिली, असा प्रश्न विद्यार्थ्यांना पडला. विद्यापीठाच्या परीक्षा विभागाकडून तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून बी एस सी सेमिस्टरच्या तीनच्या परीक्षांना प्रारंभ झाला होता. बावीस डिसेंबरपर्यंत एकूण दहा विषयाच्या परीक्षा पार पडल्या. विद्यापीठाने बी एस सी सेमिस्टर तीनचा पेपर चाळीस गुणाचा काढला होता. कॉलेज स्तरावर असाइनमेंटचे दहा गुण अशी एकूण पन्नास गुणाची परीक्षा होती. परीक्षा झाल्यानंतर विद्यार्थी विद्यापीठाच्या निकालाची वाट पाहत होते. विद्यापीठाने निकाल वेळेत लावण्याचा प्रयत्न केला अन् पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी तो संकेतस्थळावर ऑनलाईन जाहीर झाला. विद्यार्थ्यांनी सायंकाळपासूनच विद्यापीठाच्या संकेतस्थळाला भेट देऊन निकाल पाहण्यास सुरुवात केली. लेझरवरचा ऑनलाईन निकाल पाहून काही विद्यार्थ्यांना आश्चर्याचे धक्के बसले. एका विषयात पन्नासपैकी नव्याण्णव, कोणाला शहाण्णव तर काहींना त्र्याऐंशी, शहाऐंशी असे गुण मिळाल्याचे निदर्शनास आले. हा निकाल पाहून विद्यार्थीही चक्रावून गेले. हा अनुभव वसुंधरा कला व शास्त्र महाविद्यालय सोलापूर, माऊली महाविद्यालय वडाळा आणि अन्य एका कॉलेजच्या काही विद्यार्थ्यांना आला. संबंधित विद्यार्थ्यांनी मंगळवारी आपल्या कॉलेजशी संपर्क साधला आणि जास्त पडलेले गुण निदर्शनास आणून दिले.